अरे जातीसाठी धर्मासाठी मेला आणि जर वाद झाला तर घर ना घर पेटतं, गावच्या गाव पेटल्या जातं, पण व्यवस्थेनं मारला तर कोणी पेटून उठायची पण सोय राहिली नाही या देशात. खरं तर तुम्ही तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण चित्रपटाचा पूर्ण वेळ झालाय सहा ते नऊ. मी सहा वाजता इथं आलो होतो. लहानपणी एका यात्रेत जायचं, मग आम्हाला काही माय जाऊ द्यायची नाही तिकडे जास्त वेळ. मग रात्रभर चित्रपट पाहायचो, पहिला झाला का दुसरा, दुसरा झाला का तिसरा, आणि एकाच नाही नाही एकाच रात्री तीन तीन चित्रपट पाहून टाकायचा. मग आम्हाला घरचे विचारायचं कोणता पाहिला, म्हटलं आठवतच नाही, मिथून होता का धर्मेंद्र होता का. अशी एक व्यवस्था झालेली आहे, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. खरं तर जगताप दादा म्हणे आम्ही अज्ञानी लोकांना काय बोलावं, सगळ्यात चांगले तेच बोलले वाटतं, कारण जे ज्ञानी असतात ते फार कमी बोलतात आणि जे अज्ञानी असतात तेच टीव्हीवर रोज रोज दिसतात. एकंदरीत अशी सगळी भरत साहेब तुमची आमची सगळ्यांची अवस्था आहे. कोणाला ऐकावं कोणाचं नाही ऐकावं, पण टीव्ही आहे सगळ्यांचंच ऐकावं लागतं. आणि मग अशा सगळ्या या व्यवस्थेमध्ये खरं तर आजची तरुणाई आणि त्याच्यातला मंगेश हा एक मोठा मोठा मला असं वाटतं का खूप मोठी गॅप याच्यामध्ये आहे. त्यांनी सांगितलं महाराजांनी का काय म्हणते चार पाच आश्रम सांगितले, तर एकच सेवा आश्रम केला म्हणजे चार आश्रम सपाट्यात निघून जाते. <laughs> एक ही आश्रम बाकी है, वो सेवा अगर रही तो फिर कोई रोक नहीं सकता है उसको. आणि अशा या महत्वाच्या याच्यामध्ये मंगेशनं जे वाहून घेतलं ते फार महत्वाचं आहे. हल्ली जयंत्या असल्या का डीजे सांगावं लागतं आणि डीजे सोबत नाचणारी मुलं आपोआपच येतात. आणि कधी कधी तर असं वाटतं का आता जयंत्यावर बंदी आणली पाहिजे की काय, अशी अवस्था आम्ही पाहतो या देशात येऊन पाहत आहे. आणि अशामध्ये झेंडा घेऊन जाणारे कार्यकर्ते भरपूर असतात, पण पेशंट घेऊन मुंबईला जाऊन वाचवणारे कार्यकर्ते फार कमी असतात. झेंडा घेणाऱ्या कार्यकर्ते बातच चटपट मोठे होतात, पण झेंडा घेऊन जाणारा कार्यकर्ता मोठा जरी नसला पण त्याचं नाव मात्र कोणी थांबवू शकत नाही, एवढी ताकद त्याच्यामध्ये आलेली असतं आणि ते आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. मंगेश जे काम करतोय कदाचित त्या सहाव्या माळ्यावर निवडून आल्यावरच बसता येतं, नाहीतर मग एखादी परीक्षा पास झाल्यावर बसता येतं. आणि ते उपमुख्यमंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्याच्या अतिशय जवळ त्यांना हे सिद्ध करून दाखवलं का सेवा ऐसी चीज आहे का जिथं परीक्षा जरी पास झाले नाही आणि निवडून जरी आलं नाही तर सेवा मात्र ते स्थान तुम्हाला मिळवून दिल्याशिवाय राहत नाही. हे मंगेशच्या एकंदरीत त्याच्या आतापर्यंतची कारकिर्दीची सगळ्यात मोठं यश तिथं आपण पाहतो आहे, आपल्याला भेटलेलं आहे. आणि म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. मी आज सकाळी गेलो, व्यवस्था अतिशय वाईट आहे. आजच्या सभेतले जे चेहरे पाहतो ते कालच्या सभेत नव्हते माझ्या. एक बाई, दोन तीन बाया होत्या, त्यांचे पदर फाटलेला होता, लहानसं बाळ होतं, शेमूळ नाकात होता. ते तिथून आवाज देत होते, हो आम्हाला घर कधी भेटल. म्हणून लक्षात इतक्या वर्षानंतर मी जे सभा पाहतो नेहमी नेहमी आणि सभेतले चेहरे जेव्हा निहाळतो तेव्हा किती फरक आहे, किती फरक आहे इथं असणारे चेहरे आणि ते पाहिलेले चेहरे. मी येताना parbhani तून एका जाधव कुटुंबाच्या घरी गेलो, दोघे नवरा बायकोने aatmhatya केली. मला इथून एवढा हे नाही म्हणजे थोडं जाणवलं, पण नंतर एका जणानं लगेच सांगितलं की तिच्या पोटात सात महिन्याची बाळ होता. थक्क झालं. आणि मी त्या गावकऱ्यांना विचारत होतोय, तुम्हाला संताप नाही आला, तुम्हाला राग येत नाही, तुम्हाला त्याचा द्वेष वाटत नाही, तुम्ही कधी एखादा बॅनर छापत नाही त्याच्या विरोधात? मी कोणाच्या विरोधात छापू? अरे जातीसाठी धर्मासाठी मेला आणि त्याचा वाद झाला तर घर ना घर पेटतं, गावच्या गाव पेटल्या जातं, पण व्यवस्थेनं मारला तर कोणी पेटून उठायची पण सोय राहिली नाही या देशामध्ये. काय अवस्था आहे, काय चूक होती त्या जाधवाची, काय चूक होती म्हणून त्याला सोयाबीन पिकवलं? धर्माचे आणि जातीचे आशय अनेक आम्ही पाहतो अजेंडे चालत असताना माझा गोर गरीब माणूस रोज त्या दवाखान्यामध्ये, रोज त्या शाळेमध्ये, रोज त्या त्या आम्ही पाहतोय त्या ऊसाच्या काट्यावर, कारखान्याच्या काट्यावर, रोज त्या कृषी अधिकाऱ्याकडे रोज आम्ही पाहतो, अपमानित होताना पाहतो. एक दिवस निघत नाही जिथं हा सामान्य माणूस अपमानित झाला नाही. छत्रपतीचं राज्य असतं तर मला असं वाटतंय पक्ष कोणता पाहिला नसता, तलवारीचा वार कुठं चालवा ते खऱ्या अर्थानं पहिले शोधलं असतं. इतकी वाईट अवस्था. सात हजाराचं सोयाबीन तीन हजारात साडेतीन हजारात विकावं लागलं.
या अशा अवस्थेमध्ये हा सेवा करणारा कार्यकर्ता टिकणार आहे. तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पार्टीचा माहित नाही. दादाचा प्रवास काँग्रेसमधून झाला आणि मंगेशनं तो शिवसेनेपर्यंत नेला, तर फक्त सेवेमुळे नेला, झेंड्यामुळे नाही नेला. लक्षात घ्या, हम छत्रपतीला भगवा झेंड्याच्या हाती घेतला म्हणून मानणारे लोक नाही आहे. अगर नीला भी रहता तो हम उनकी पूजा करते थे, हरा भी रहता तो करते थे. कर्तृत्व महत्वाचं आहे, झेंड्याचा रंग महत्वाचा नाही आहे. या अशा अवस्थेमध्ये अशी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. मी जेव्हा पहिला पेशंट घेऊन आलो तेव्हा तीन दिवस लागले मुंबईहून यायला. तीन दिवस, तीन तिकीटनं पकडलं आणि एका तिकीटला ठोकलं तिथे. विदाऊट तिकीट होते, पैसेच नव्हते खिशात. आणि अशा या प्रवासामध्ये आता तो सुरू केलेला प्रवास आता पूर्ण झालेला थोडा वाटतं, कारण मंगेशनं तो प्रवास अधिक जोरदार सुद्धा चालवला, याचा आनंद आम्हाला झाला. कोणत्या पार्टीचा है, किसको वो मानता है, उसे हमें कोई लेन देन नहीं है. वो बचाने वाला है, मारने वाला नहीं है. तलवार लेकर चौक में खड़े वाला खड़े होने वाला धर्मवीर नहीं है. हा मंत्रालयात थांबून इथं तुम्हाला वाचवणारे धर्मवीराची गरज आहे. बुलडोजरनं घर पाडणं सोपं आहे, पण ते बुलडोजर घर बांधकामासाठी उभे करताना मात्र खऱ्या अर्थानं कष्ट लागतं, मेहनत लागतं, डोक्यात छत्रपतीचा विचार लागतं. त्या विचाराची खरंच या महाराष्ट्राला गरज आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय असा अशा प्रकारचं देवपण, ते देवपण असं चमत्कारी नाही, हे प्रत्यक्षात कृतीतून येणारं देवपण पाहिजे आम्हाला, ज्याच्या कृतीतून खऱ्या अर्थानं देव दिसला पाहिजे, त्याच्या वाणीतून आम्ही पाहतो खऱ्या अर्थानं घर पेटले नाही तर खऱ्या अर्थानं घर बांधण्याची ताकद निर्माण झालं पाहिजे. असं देवपण जे तुकारामानं सांगितलं आम्हाला. आणि मग अशा या देवपणाला खातीर मी सगळे कामं सोडून आलो. मी काल दोन तीन दिवसापासून सारखं फिरतोय मराठवाड्यामध्ये. एका गावात aatmhatya पाहायला गेलो, बाजूचे चार गावचे पोरं आले आणि आमच्या गावात aatmhatya झाली. काय अवस्था! मी घर पाहिलं बरचसे, हो वाकून जावं लागलंय, वाकून. दगडाचं घर, वरती टिनाची छप्पर, बाथरूम काले म्हणावं, संडास काले म्हणावं. यवतमाळची एक पोरगी मरण पावली, धुवाले गेली नदीवर आणि घरासमोर हापशी होती, दुरुस्त झाली नाही महिनाभर.
स्विमिंग टँक नसणारी संस्कृती येत आहे, स्विमिंग पूल, आणि इथं भांडे ते आम्ही म्हणतोय कपडे धुवायची व्यवस्था नाही या देशामध्ये. पंच्याहत्तर वर्ष निघून गेले. बोंबलणारा गधा झाला, तो समाजातून वाईट झाला, त्याला पुन्हा जात आणि धर्मामध्ये सा धर्मात गुंतून ठेवला. खरी हक्काची लढाई मागं पडू नये. सेवेतला खरा कार्यकर्ता अजून उजळून आम्ही पाहतोय समोर आला पाहिजे. mangesh chivate सारखा माणूस या राज्याचा राज्यमंत्री झाला पाहिजे आणि तेपर्यंत बाबा तुम्ही जगले पाहिजे. अशा शुभेच्छा या जन्मी यावेळी मी तुम्हाला देतो आणि इथे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.